येवळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज माघारीचा शेवटचा दिवस होता त्यामध्ये जे आहे अनेक इच्छुकांनी जे आहे फॉर्म भरलेले होते आणि बी जे पी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी आमची संयुतिक युतीमध्ये अनेक उमेदवारांची इच्छा होती मागणी केलेली होती आणि त्यांनी काही लोकांनी फॉर्मसुद्धा भरलेले होते त्यामध्ये अनेकांनी आज जे आहे पक्षावर निष्ठा दाखवून भुजबळ साहेबांवर निष्ठा दाखवून जे आहे माघार घेतलेली आहे मी बी जे पी आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना नगराध्यक्षपदासाठी ज्यांनी माघार घेतली ते आनंद शिंदे शेख शाकीर कादिर कुणाल भावसार प्रमोद सचकरजी अन्सारी इक्बाल सुषमा मोतीराम परदेशी या सहा उमेदवारांनी जे आहे माघार घेऊन राष्ट्रवादी आणि बी जे पीच्या उमेदवारांना ताकदीने निवडून आणण्यासाठी जे आहे पाठीची उभे राहण्याचं त्यांनी जे आहे आम्हाला आश्वासित केलेलं आहे त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी सुद्धा जवळजवळ तेरा लोकांनी जे आहे माघार घेतलेली आहे त्यात डॉक्टर महेश्वर तगारी जी आहे शेख तहसीन अब्दुल मलिक शेख युनुस कासम अत्तार इफ्तेकार संतोष परदेशी अर्जुन जावळे स्वामी शिंदे विशाल परदेशी ओमकार मडवई हर्षदा पंकज भांबारे शोभा मनोहर जावळे शाह अफजल मुनीर आदर्श बाकळे ह्या उमेदवारांनीसुद्धा जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवून माघारी घेतलेली आहे मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो आणि या सर्व लोकांनी जे आहे अध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्रजी लोणारे आणि त्याचबरोबर बाकीचे प्रभागामध्ये असलेले सर्व उमेदवार भाजप आणि राष्ट्रवादीचे त्यांच्या प्रचारामध्ये जे आहे सहभाग होऊन त्यांच्याबरोबर राहून उमेदवारी त्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे